आणि यानंतर बातमी जागतिक स्तरावरची. मध्य आशियामधला तणाव पुन्हा वाढलाय. इराणवर ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इस्रायलनं हल्ला केलाय आणि त्याला इराणनं ऑपरेशन प्रॉमिस अंतर्गत उत्तर दिलंय. शनिवारी पहाटे दोन्ही देशांनी एकमेकांवर पुन्हा हवाई हल्ले केले. इराणनं इस्रायलवर दीडशे पेक्षा जास्त क्षेपणास्त्र डागल्याचा दावा केलाय. इस्रायलनं इराणच्या मेहराबाद विमानतळाला लक्ष्य केलंय. यातच दोन्ही देशांच्या प्रमुखांची भाषा पाहता संघर्ष इतक्यात थांबेल अशी चिन्ह दिसत नाहीयेत. अमेरिकेनं इराणला इशारा दिलाय, त्याला इराणकडून धमकीमधूनच उत्तर देण्यात आलंय. त्यामुळं मध्य आशियामधली स्थिती अवघ्या जगासाठी चिंताजनक बनली आहे.
Iran Israel संघर्ष तीव्र. शनिवारी पहाटे सायरनचे कर्णकर्कश आवाज. इस्रायलवर इराणी मिसाईल्सचा वर्षाव. इराण आणि इस्रायलमधला संघर्ष आणखी तीव्र होताना दिसतोय. शुक्रवारी ऑपरेशन रायझिंग लायन अंतर्गत इस्रायलनं इराणवर हल्ला केला. या हल्ल्यात इस्रायलनं इराणच्या मुख्य अणुऊर्जा प्रकल्पाचा भाग उद्ध्वस्त केला. तसंच इराणचे सहा मुख्य अणुशास्त्रज्ञ आणि महत्त्वाचे पदाधिकारी ठार झाले. त्याला इराणनंही जोरदार प्रत्युत्तर देत ऑपरेशन प्रॉमिसद्वारे हल्ला केला. यानंतर शनिवारी पहाटे इराण आणि इस्रायलनं एकमेकांवर पुन्हा एकदा हवाई हल्ले केले. इराणनं या हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देत इस्रायलवर दीडशेहून अधिक क्षेपणास्त्र डागल्याचा दावा केलाय. शनिवारी पहाटे इस्रायलची दोन मोठी शहरं तेल अवीव आणि जेरुसलेममध्ये हवाई हल्ल्याचे सायरन वाजू लागले. त्यामुळे रहिवाशांनी आश्रयस्थानांकडे धाव घेतली. Israeli air defence system Iron Dome कार्यान्वित करण्यात आली. त्याद्वारे इराणी क्षेपणास्त्रांना रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र काही मिसाईल्सनी त्यांचं लक्ष गाठलंच. इस्रायली आकाशात मिसाईल्सचा अक्षरशः वर्षाव होताना दिसला. तर इस्रायली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आयरन डोमनं निकामी केलेल्या मिसाईलचे अवशेष शहरात काही ठिकाणी पडले, त्यामुळे आग लागली. तर इस्रायली नौदलानंही अनेक इराणी मिसाईल्स निकामी केल्याचा दावा केलाय. दरम्यान इराणी हल्ल्यात सुमारे साठ जण जखमी झाल्याची माहिती इस्रायलची आपत्कालीन व्यवस्था मेगन डेव्हिड ओडमनं दिली आहे. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. तेल अवीवमध्ये एका उंच इमारतीला क्षेपणास्त्राचा तडाखा बसला, तर रमात गानमध्ये एक अपार्टमेंट इमारत जमीनदोस्त झाली. या हल्ल्यांमध्ये चौतीस जण जखमी झाले असून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. क्षेपणास्त्रांचे अवशेष पडलेल्या ठिकाणी बचाव पथकं तातडीनं दाखल झाली आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. दरम्यान इराणने इस्रायलच्या नागरी वसाहतींना लक्ष्य केल्याचा आरोप इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल कात्झ यांनी केलाय.
तेहरानला याची मोठी किंमत द्यावी लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. दुसरीकडे इराणची राजधानी तेहरानमध्ये अनेक स्फोटांचे आवाज ऐकू आले. दोन क्षेपणास्त्र तेहरानच्या मेहराबाद विमानतळावर आदळली. या विमानतळावर लढाऊ विमानं आणि वाहतूक विमानांसाठी तळ आहे. हे विमानतळ इराणच्या महत्त्वाच्या लष्करी तळांपैकी एक मानलं जातं. स्फोटानंतर आगीचा भडका उडाल्याचं सांगण्यात आलं. यानंतर इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामनेई यांनी इराणी जनतेशी संवाद साधला आणि इस्रायली हल्ल्याला सडेतोड उत्तर देण्याची तयारी दर्शवली.
इराणचं सशस्त्र सैन्य इस्रायलला असहाय्य करेल.
درجات اونها رو عالی کنه
इस्रायलला सोडलं जाणार नाही.
و ارواح طیبشون رو مشمول لطف ویژه اون.
आम्ही आमच्या प्रत्युत्तरात अर्धवट पावलं उचलणार नाही. या हल्ल्यांसाठी इस्रायलला कठोर शिक्षा करण्याचं वचन देतो. इस्लामिक रिपब्लिकचं सशस्त्र दल हे शिक्षा दिल्याशिवाय सोडणार नाहीये.
و اما مطلبی که مایل بودم با ملت عزیزمون میان بذارم اینه: رژیم صهیونیستی اشتباه بزرگی،
इस्रायली हल्ल्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. आज आपण दृष्ट, घृणास्पद, दहशतवादी झिओनिस्ट सत्तेला कडक प्रत्युत्तर दिलं पाहिजे. देवाची इच्छा असेल तर आपण ताकदीनं प्रत्युत्तर देऊ आणि त्यांना कोणतीही दया दाखवणार नाही.
خطای بزرگ.
दुसरीकडे इस्रायली पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी इराणवरील हल्ल्यांचं समर्थन करताना आमचा लढा इराणी जनतेशी नाही असा दावा केला.
Tonight I wish to speak to you, proud people of Iran.
आज मी अभिमानी Irani जनतेला सांगू इच्छितो की आज आपण आजवरच्या सर्वात मोठ्या लष्करी कारवाईला सुरुवात केली आहे.
We're in the midst of uh, one of the greatest military operations in history, Operation Rising Lion.
गेल्या पन्नास वर्षाच्या अमानुष इस्लामिक राजवटीविरोधात हे operation rising lion राबवतोय.
The Islamic regime, which has oppressed you for nearly fifty years, threatens to destroy my country, the State of Israel.
माझ्या देशासाठी त्यांनी धोका निर्माण केलाय. इराणकडून इस्रायलला असलेला आण्विक आणि missile धोका दूर करण्यासाठी ही कारवाई केली आहे.
The objective of Israel's military operation is to remove this threat, both the nuclear threat and the ballistic missile threat to Israel.
आम्ही आमचं लक्ष साधताना तुम्हा Irani जनतेसाठी स्वातंत्र्याचा मार्ग घालून देत आहोत.
And as we achieve our objectives, we're also clearing the path for you to achieve your objective, which is freedom.
तुमचे प्रियजन, जीवन आणि स्वातंत्र्य परत मिळवण्याची तुमच्यासाठी हीच योग्य संधी आहे. जसं मी याआधी अनेकदा सांगितलंय, आमचा लढा हा तुमच्याशी नाही.
Let your voices be heard. Woman, life, freedom.
मी तुम्हा शूर आणि आदरणीय इराणी जनतेचा आदर करतो.
Zan, Zandegi, Azadi.
आमचा लढा हा तुमच्यावर राज्य लादणाऱ्या जीवघेण्या Islamic राजवटीविरोधात आहे.
As I said yesterday and many times before, Israel's fight is not with you.
दरम्यान या गंभीर परिस्थितीत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि त्यांना सध्याच्या परिस्थितीची माहिती दिली. भारत या संघर्षात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो अशी आशा इस्रायलनं व्यक्त केली आहे.
Not allow a genocidal regime to endanger our people.
आम्ही थांबणार नाही. आम्ही आमच्या जनतेला धोका निर्माण करू पाहणाऱ्या शक्तींना रोखणारच.
Third, we struck the core of the nuclear program, underground enrichment facilities at Natanz.
Iran काही संहारक शस्त्र तयार करत होता, ती आमच्या विरोधात वापरली गेली असती असा धोका आम्हाला आमच्या गुप्तचर विभागानं कळवलेला.
This facility was operating at a military-grade capacity.
त्यामुळे आम्ही हा हल्ला केलाय. त्यांच्या आण्विक प्रकल्पांवर आम्ही हल्ला करून आम्ही आमचं संरक्षण केलं.
Intelligence confirmed that within days, Iran could have produced enough material for multiple bombs.
तर या संघर्षात अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीही इराणला इशारा दिलाय. इराणनं जर अणुकरारावर स्वाक्षरी केली नाही तर त्यांना मोठा परिणाम भोगावा लागेल. इराणवर मोठा हल्ला केला जाईल असं ट्रम्प यांनी सुनावलंय. मी इराणला दोन महिन्यांपूर्वी साठ दिवसांची मुदत दिली होती. त्यांना सांगितलं होतं करार करा. त्यांनी तेव्हा ऐकायला हवं होतं, सही करायला हवी होती. आज एकसष्टावा दिवस आहे. त्यांनी काय करायला हवं हे मी त्यांना सांगितलंय, मात्र त्यांनी ते ऐकलं नाही. आता कदाचित त्यांच्याकडे दुसरी संधी आहे. जगभरात आधीच दोन युद्ध सुरू असताना आणखी एका युद्धाची भर पडली आहे. रशिया युक्रेन युद्ध अधिक तीव्र झालंय. हमास इस्रायल संघर्ष तर गेल्या दीड वर्षांपासून सुरूच आहे. अशात इराणवर इस्रायलनं हल्ले सुरू करून आणखी एक युद्ध छेडलंय. रशिया चीन हे इराणचे मित्र आहेत. अलीकडेच अमेरिका चीन यांच्यात व्यापार करारावर समझोता होताना दिसतोय. त्यातच आता चीनचं दुसरं मित्रराष्ट्र युद्धात ओढलं गेलंय. त्यामुळे इराण इस्रायल युद्धात आता रशिया चीन यांच्या भूमिकेकडे लक्ष असेल. तर अमेरिकेनं आधीच इराणला मोठ्या हल्ल्याचा इशारा दिल्यानं तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. सारं जग या युद्धात ओढलं जाणार नाही याची जबाबदारी आता इतर मोठ्या राष्ट्रांवर असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.